नमस्कार, साहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. एक महत्त्वाची एक बातमी आहे आणि मेलघाट, अमरावती जिल्ह्यातील मेलघाटमध्ये अनेक प्रकरण आपण पाहतो आणि अनेक प्रकार इथे मेलघाटमध्ये उघडकीस येतात. आपण इथे शैक्षणिक दर्जा म्हणा की आरोग्य विभागाचा विषय म्हणा, कुठलेही संपूर्ण इथं मेलघाटमध्ये अनेक कर्मचारी आपल्या शासनाची दिशाभूल करून कुठेतरी आपल्या नोकरीला दांडी मारतात आणि आदिवासी लोकांच्या जीवनाशी भावनाशी ते खेळ खेळतात. असे प्रकार आपण अनेकदा बघतो. आपण शिक्षक लोक म्हणा की शिक्षणाचा दर्जा घसरलेला आहे आणि आरोग्य विभाग म्हणा की आरोग्य विभागाचे कर्मचारी हजर नसतात. अनेक प्रकार आपण पाहतो आहोत आणि अशातच एक प्रकार मोठा उघडकीस आलेला आहे. इथे दोन हजार आठ मध्ये शासकीय नोकरीमध्ये नजूल ऑफिस इथं आपण भूमी अभिलेख कार्यालय बघतो आहोत. भूमी अभिलेखमध्ये दोन हजार आठ मध्ये वामन
आणि
अनिता
अनिता अनिता वामन भास्कर ही महिला अनुकंपामध्ये लागली होती आणि अनिता वामन भास्कर ही वामन भास्कर हे इथे मोजमापक म्हणून या कार्यालयात नोकरी करत होते
भास्कर
चिखलदरा
आणि चिखलदरा कार्यालयात नोकरी करत होते आणि त्यांचं वाला निधन झालं आणि त्यानंतर अनुकंपाची जागा निघाली आणि अनुकंपामध्ये नेमकं त्याचे सर्व नियम पाळून नोकरीवर लागतात आणि अशातच अनिता वामन भास्कर ही महिला ही अशिक्षित होती आणि अनुकंपामध्ये लागायचं आहे तर मग त्यासाठी आपल्याला शिक्षणाची अट राहते आणि त्याची टी सी वगैरे सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला हजर करावं लागते. अशातच अनिता भास्कर यांनी त्यांची जी बहीण आहे
मोठी
शारदा
शारदा चंदन बेलसरे या बहिणीची शाळेमधून टीसी काढली परस्पर आणि त्या टीसीवरून ती या नोकरीवर विराजमान झाली आणि नोकरी करत आहे.
नोकरी
अशातच या शासकीय योजनांचा कुठंतरी तिची जी बहीण आहे त्या बहिणीचा कुठंतरी शासकीय योजनांचा लाभ तिला मिळत नाही आणि ही बाब त्या बहिणीला माहीत झाली आणि तिने आयुक्त कार्यालयात तक्रार दिली आणि ज्या संघटना आहे या संघटनेचे जे पदाधिकारी आहेत थम्स म्हणून यांना एक तक्रार दिली आणि त्यांनी स्टॅम्पवर लिहून दिला की बा शासकीय योजनांचा मला लाभ मिळत नाही आणि माझ्या नावावर नोकरी करून आले, उद्या जर कुठलाही वाईट प्रकार झाला आणि यावर मी जबाबदार नाही आणि सर्व जबाबदारी तिची आहे. माझ्या परस्पर शाळेमध्ये गेली आणि शाळेमधून ती टीसी काढली आणि ती जॉबवर लागली. ही प्रकार ह्या जो प्रकार आहे ह्या प्रकार आयुक्त कार्यालयात कित्येक वर्षापासून हे चालू आहे, मात्र अजूनपर्यंत कुठलेही त्यावर कारवाई केली गेली नाही. आणि अशातच आपल्यासमोर वामन थॉमस हे सांगतात, प्रेम थॉमस हे सांगतात की अनेकदा आम्ही तक्रार केली आहे आणि माझ्यावर खोटे आरोप सुद्धा केले आहे आणि खंडणीचे दावे सुद्धा दाखल केलेले आहेत.
प्रेम प्रेम थॉमस
मात्र जो प्रकार झालेला आहे या शासनाची दिशाभूल करून झालेला आहे आणि एका बहिणीच्या नावावर दुसरी बहीण नोकरी करतो आणि त्यावर शासकीय योजनांचा ती लाभ घेते आणि दुसऱ्या बहिणीला त्या लाभापासून वंचित वंचित राहावं लागते. अशातच तिने तक्रार केली आहे आणि आपल्यासोबत जुळलेले आहेत प्रेम थॉमस यांची संपूर्ण म्हणजे नेमकं प्रकार काय हे आपण जाणून घेऊ आणि यांच्यातूनच जाणून घेऊ.
प्रेम थॉमस.
आपण आपलं हे आरोप नाही आहे, यांचा आरोप आहे, आपण हे सहारा समाजाच्या म्हणून मानत आहोत. काय सांगाल तुम्ही या प्रकार म्हणजे नेमकं काय आहे, अनिता भास्कर काय आहे आणि
अनिता अनिता भास्कर ते
मूळ स्वरूप असं आहे की ती अनपढ बाई आहे आणि तिने आजपर्यंत कोणत्याच प्रकारची अ, शाळेमध्ये तिची नोंद नाही आहे. माझ्याकडे मुख्याध्यापकाचं पत्र आहे की तिची नोंद नाही झालेली आहे. ती बोगस अ, रीतीने अ, पन्नास रुपयाचे ॲफिडेविट करून ती मीच अनिता भास्कर आहे, मीच अनिता शारदा अं, हे आहे, चंदन बेलसरे आहे असे म्हणून तिने घोषित केले आणि पन्नास रुपयाचे स्टॅम्प पेपरवर तिने नोकरी मिळवलेली आहे. त्यामध्ये तिला सहभागी करणारे जे अधिकारी कर्मचारी आहे, डोईफोडे साहेब आहे, त्यांचे संचालक भूमी अभिलेखचे उपसंचालक आहे, कारण त्यांना माहिती आहे की आपणही फसू शकतो, त्यामुळे हे प्रकरण दडपण्याचा पूर्ण प्रयत्न होत आहे. मान्य अ, जिल्हाधिकारी साहेब यांचं पत्रसुद्धा आलेलं आहे की त्या त्यांच्यावर कारवाई करा. पण अ, मी माझा उद्देश हा बोलायचा की मान्य अधिकारी जिल्हाधिकारी साहेब यांनी आदेश द्यायला पाहिजे होतं, ते स्मरण प पत्र लिहित आहे त्या डोईफोडे साहेबाला की याच्यावर तुम्ही कारवाई करा, असे जि- जिल्हाधिकारी साहेबांना तर आदेश अ, द्या- दिला पाहिजे होता. त्यानंतर अ, आयुक्त साहेब त्यांनी तसंच अ, पत्र लिहिलेलं आहे. ते तीन चार महिन्यापासून प्रकरण दडपण्यात आला येत आहे, तर कुठेतरी पाणी मुरत आहे असं वाटतंय मला. आता मी सहा तारखेला उपोषणसाठी जिल्हाधिकारी कार्य
आपण साहेब कुठल्या संघटनेचे पदाधिकारी आहे?
अ, the- Dalit panther जिल्हाध्यक्ष आहे दलित पॅन्थरचा.
दलित पॅन्थरचा. आणि संघटनेमार्फत आपण केस दाखल केली आहे का?
हा, मी तक्रार केलेली आहे.
तक्रार केली आहे म्हणजे किती तारखेला केली होती तुम्ही तक्रार?
हा, म- मी केलेली आहे तक्रार, तीस तारखेला केली आहे, त्या आधी सतरा तारखेला केली आहे. आधी तीन महिने रेंगाळून गेल्या कामाला आणि म- मुख्यमंत्री साहेबांनाही सुद्धा मी पाठवलेला आहे तक्रार. आज आतापर्यंत कोणतीच प्रकारची कारवाई नाही झालेली आहे.
अजूनपर्यंत कारवाई झाली नाही.
आज सध्या मी सहा तारखेला मी उपोषणला सात तारखेला उपोषणला बसणार आहे जिल्हाधिकारी कार्य- कार्यालयात की
म्हणजे आपल्यावर एक आरोप सुद्धा केलेला आहे खंडणीचा, काय विषय आहे तो?
अ, मा- कारण ते माझ्याकडे पैसे घेऊन आलेले आहे, पण मी पैसे नाकारले तर त्यांना असं वाटलं की आता पैसे नाही घेत तर याला कोणत्या तरी रूपाने ब- दडपा फसवा. तर माझ्याकडे पाच लाख रुपये म्हणजे पाच लाख रुपये मागत आहे असा खोटा आरोप आला. फोन केला माझी, मी सगळे पोलीस स्टेशन अचलपूरला माझा फोन तपासला त्यांनी, माझ्या ह्याच्यात नंबर नाही भेटला आणि मी त्या कार्यालयासमोर गेलो सुद्धा नाही, हे प्रूफ झालेलं आहे. मी उलट त्यांच्यावर दावे करणार आहे की माझ्यावर खोटा आरोप लावलेला आहे, नाही तर मला आता पण अरेस्ट केला असता पोलीसवाल्यांनी. सगळं खोटं आहे ते माझ्या नावावर.
तर आपण समजा ह्या प्रकरणावर जर कारवाई केली गेली नाही तर आपण पुढचं भूमिका उपोषणाला बसणार आहे.
हां, हो, ब- हा, सहा तारखे सात तारखेला मी उपोषणाला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसणार आहे की मला कारवाई ताबडतोब पाहिजे आणि संचालक, उपसंचालक, महासंचालक यांच्यावर सुद्धा मला कारवाई पाहिजे. कारण अं, डोईफोडे साहेब हे प्रकरण पूर्ण दडपण्याचा प्रयत्न त्यांचे राजकीय लगेचसुद्धा आहे असं निदर्शनात आलेलं आहे माझ्या. आणि ती एकच बहीण अनिता भास्कर स्वतः म्हणते मी अनिता भास्कर मीच आहे त्यांना, आणि शारदा पण मीच आहे, पण ती ती एक बहीण दुसरी अं, कोकरू खांबळा एम पीमध्ये राहते, दुसरी बहीण, तिने मला शंभर हा तिची बहिणीने मला शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून दिलेला आहे की मी माझे सगळा योजनेचा लाभ माझी बहीण घेत आहे, माझ्यामुळे ती नोकरीवर लागली.
तर त्यांच्या बहिणीने तक्रार केली आहे का?
ती दुसऱ्या वर्गाची टी सीची सुद्धा ते अ, हिची वेळ लावलेली आहे.
हे सर्व कागदपत्र आपण तक्रार करते पाठवलं आहे का ऑफिसला?
हा, सगळं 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 ऑफिसला माझ्या आयुक्तापासून जिल्हाधिकारी कार्यालय, एस पी ग्रामीण यांना सुद्धा दिलेलं आहे, पत्रकार लोकांना सुद्धा दिलं आहे. ते प्रकार पत्रकार लोकांनी सुद्धा न्यूज लावली आजपर्यंत.
हे होते प्रेम थॉम्स.
थांबत
इथे दलित दलित पॅन्थर संघटनेचे हे अध्यक्ष आहेत आणि यांनी हे प्रकरण धरून ठेवलेलं आहे आणि या संबंधित संघटनेमार्फत हे विषय आला होता आणि त्यांच्यावर कुठंतरी खोटा खंडणीचा गुन्हा दाखल झालेला, म्हणजे खोटा आरोप केलेला होता, त्यांच्यावर मानहानीचा दावा टाकला होता. मात्र अजूनपर्यंत संपूर्ण जे ओरिजिनल कागदपत्र आहेत जे ते शहानिशा केली आणि त्यांच्यावर डॉक्युमेंट्स त्यांनी या भूमी अभिलेख कार्यालयात सुद्धा पाठवलेला आहे आणि जे आयुक्त कार्यालयात याच्याकडे तक्रार दाखल केलेली आहे. मात्र अजूनपर्यंत या तक्रारीवर कुठलीही कारवाई केली गेलेली नाही आणि अजूनपर्यंत शासकीय नोकरीमध्ये ती महिला समाविष्ट आहे आणि शासकीय योजनेचा लाभ घेत आहे. त्यामुळं कुठंतरी कोणावर अन्याय होत राहतो आणि अनेक अनुकंपामध्ये नोकर नोकरीसाठी धडपडत राहतो. मात्र कुठंतरी कोणाची दिशाभूल करून, शासनाची दिशाभूल करून म्हणा, कोणाचा हक मारून अशा शासकीय नोकरीच्या जाग्यावर चोरी करून अशा प्रकारे हे हे होत आहे आणि याचा उघडकीस करण्याचा प्रा प्रकार यांनी केलेला आहे आणि आज यावर कुठलीही कारवाई केली गेली नाही आणि यांनी कारवाईची मागणी केली आहे. अन्यथा सहा तारखेला सात तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयासामने उपोषणाचा इशारा सुद्धा दिलेला आहे.
थांबत सात तारखेला.
बघूया नेमकं आता प्रशासन याकडे कोणते लक्ष घालणार आहे आणि कुठली कारवाई होते का सहारा समाजाचा पुढील आढावा.
त्यानंतर मी आजपर्यंत नव्याण्णव दोन हजार एकमध्ये मोठमोठे अधिकारी कर्मचारी यांना आठ आठ दिवसात निलंबित करून फौजदारी गुन्हासुद्धा दाखल झालेला आहे. माझ्या आजपर्यंत म- म- सुमित मलिक साहेब होते, त्यांनी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मला भेटलेलं आहे. आजपर्यंत मी आयुक्त आले, आजपर्यंत मला स्मरणपत्र जिल्हाधिकारी साहेब हे स्मरणपत्र देऊन आले. ते त्यांच्या लेवलवर भूमीला अभिलेखच्या लेवलवर ते कारवाई होत आहे, तर ते कारवाई त्यांच्याच अ, क- कर्मचारी ते काय कारवाई करणार आहे? म्हणून मी.
आपण बघतो की अनेक शासकीय डिपार्टमेंटमध्ये अनेकदा तक्रारी होतात आणि कुठेतरी शासकीय जे तक्रारी आहेत त्या धुळकाट पडतात, अनेक फाईला आहेत त्या धुळकाट पडतात. मात्र कुठंतरी कर्मचारी हे दिशा म्हणजे दिरंगाई करतो आणि त्यामुळं शासनाच्या ज्या जो हे आहे त्याच्या तक्रारीवर दखल घेतल्या जात नाही. मात्र त्यांनी आता शेवटी उपोषणाचा पर्याय निवडला आहे आणि सात तारखेपासून ते उपोषणाला बसण्याचा इशारा दिला. सारा समाजासाठी रुपेश फरकुंडे, अमरावती.
वाढत्या बिलाला करा आता रामराम, कारण सौर ऊर्जा देईल आपल्याला वाढत्या वीज बिलापासून मुक्ती. आता फक्त वीस हजार रुपये भरून एस बी आय मार्फत मिळवा solar system. Kaushalya solar system. Solar लावण्याचे फायदे: सोलर सिस्टीम लावून आर्थिक बचत करा. वीज बिलात तब्बल नऊ टक्क्यांपर्यंत व त्यापेक्षा अधिकही बचत करा. सौर ऊर्जा वापरून पर्यावरणाचे संरक्षण करा व कोळशापासून होणाऱ्या विजेचे प्रदूषण टाळा. सोबतच कौशल्य सोलर सिस्टीम सोबत पारदर्शी व्यवहाराची हमी. नातं विश्वासाचं. कंपनीचा पत्ता आहे लाकूड बाजार, अचलपूर रोड, परतवाडा. यांचा संपर्क क्रमांक आहे सात शून्य दोन शून्य आठ तीन सहा चार झिरो सहा.